नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत रेवा अर्थाला डॉक्टरकडे घेऊन गेली हे कळता क्षणी रमा त्यांच्या मागे मागे जात असते. तिचा जीव कासावीस होत असतो. कुठे गेले कोणास ठाऊक म्हणून त्यांचा पाठलाग करायलाही ती सुरुवात करते. बाळाच्या ओढीने तिला लक्षातही राहत नाही की तिच्या हातात पर्सही नाही, काही नाही, पण ती रिक्षाने त्यांच्या मागे मागे ते कुठे गेले आहे तिकडे शोधत शोधत जाते. इकडे बाळाला घेऊन अभि आणि रेवा आलेले असतात. बाळाला ती डॉक्टरकडे घेऊन जाण्यासाठी खाली उतरते आणि अर्थाशी गप्पा मारत मारत ती पुढे डॉक्टरकडे भेटायला जात असते. अर्थाही तिला छान प्रतिसाद देत असते. इकडे मात्र अक्षय हा रमाला शोधत असतो. रमा पूर्ण घरभर शोधूनही त्याला सापडत नाही. तो सगळीकडे तिला हाक मारत असतो आणि शोधत असतो, पण तिला त्याला सापडत नाही. मग तो आजीला विचारतो, तू पाहिलंस का? तेव्हा ती म्हणते, इथेच तर माझ्या मागे उभी होती, काय अवस्था करून घेतली आहे, तिला समजवून सांग, अरे कसली दिसती ती. मग तो म्हणतो, मला ती सापडायला तर हवी, कुठे गेली कुणास ठाऊक. म्हणून तो वरतीही पाहायला जातो आणि म्हणतो कुठे गेली असेल काय माहिती. त्याची तशी तो बडबड चालू असतानाच तिकडनं आजी म्हणते, आजकाल ती कोणाला काही सांगत नाही, तुलाही सांगत नाही, तू तर नवरा आहेस ना, तुला तर सांगून जायला हवं होतं कुठे चालली म्हणून. तेव्हा तो आजीला म्हणतो, ठीक आहे आजी, ती कुठे गेली मी शोधतो, तू टेन्शन घेऊ नको असं म्हणतो आणि आजीचं विषय लगेच टाळून टाकतं. आणि तो त्याचा खिशातला मोबाईल काढतो आणि तिला फोन लावून पाहतो, तर काय फोनही घरातच वाजत असतो. मग नक्की गेली तर गेली कुठे म्हणून त्याला आता टेन्शन येऊ लागलेलं असतं. इकडे बाळाचं चेकअप वगैरे सगळं झाल्यानंतर अभि पार्किंगमधनं गाडी काढत असतो. तोपर्यंत रेवा बाळाला घेऊन बाहेर येऊन उभी असते आणि रस्त्याजवळ उभी असल्या कारणाने रस्त्याच्या खड्ड्यामध्ये पाणी साचलेलं असतं आणि तिथून एक बाईकवाला तिच्या शेजारनं जातच असतो आणि ते पाणी रेवा आणि बाळावरती उडणार त्याच्या अगोदरच तिथे रमा पोचते आणि पदराखाली त्या अर्थाला सांभाळ सांभाळून घेते. आणि मग ती म्हणते, तू इथे रस्त्यावर काय करतीये, चल बाजूला, इकडे रस्त्यावरती किती खड्डे गाड्या येतात, बाळाला घेऊन असं रस्त्यावर उभी राहू नको. तेव्हा रेवा रमाला म्हणते, तू मला शिकवायची गरज नाही आणि तू इथे काय करते, आमचा पाठलाग करायला आली आहेस ना, तुला विश्वास नाही ना आम्ही बाळाला काय करतोय काय नाही तेच बघण्यासाठी आली आहेस, मला माहिती आहे. तेव्हा ती म्हणते, नाही गं, मला कळलं ना तुम्ही बाळाला घेऊन डॉक्टरकडे गेले, मला तिची काळजी वाटत होती, नक्की तिला काय झालं आहे, तिची तब्येत बरी नाही का, मला तिच्या ओढीने राहवलंच नाही. तेव्हा ती म्हणते, नाही तू आमच्या पाळत ठेवायला आली आमचा पाठलाग करत करत, आणि तुला काय वाटलं आम्हाला समजत नाही का, असं बोलत असताना तिथे एक रिक्षावाला येऊन थांबतो आणि रमा आणि रेवा बोलत असताना त्यांच्याजवळ तो रिक्षावाला जातो. रमाला तो खूप जोरात ओरडतो आणि म्हणतो, मॅडम मला माझे पैसे द्या म्हणजे मला घरी जाता येईल. तेव्हा ती म्हणते, थांबा मग मी ना पैसे आणायचे विसरले. तेव्हा तो म्हणतो, हे सगळे नाटकं सगळ्या बायांची मला माहिती आहे, पैसे बुडवायचे असले की असले काहीतरी धंदे सांगतात. मग ती रेवाला म्हणते, रेवा तुझ्याकडे असेल तर देतेस का, मी ना पर्स आणायचीच विसरून गेले घाई गडबडीत. तेव्हा मात्र रेवा खूप माजोरडापणा दाखवते. ती म्हणते, मला काय सांगते, तू माझ्या मागे पाठलाग करत आलीस ना, तूच बघ आता पैसे कसे द्यायचे आणि कसे नाही, मी का देऊ तुझे पैसे, माझ्याकडे पैसे नाही, असं म्हणत ती अभिकडे गाडी निघून जाते. इकडे इकडे रिक्षावाले खूपच भांडत असतात रमासोबत. रमा म्हणते, मी विसरली होते माझी पर्स घरी, पण काही हरकत नाही, पण मला तुम्ही घरी सोडा आणि घरी गेल्यानंतर मी तुम्हाला तिथून पैसे देते, तुम्ही काळजी करू नका. पण रिक्षावाला म्हणतो, असं भरपूर बायका करतात, मला वेड्यात काढतात, तूही मला वेड्यात काढायलाच आलेली दिसतेस, मला काही सांगू नको, मला आत्ता ह्या क्षणी इथेच पैसे पाहिजे. तेव्हा ती म्हणते, अहो मी तुम्हाला खोटं नाही सांगत, आपण दोघंजणं सोबत घरी जाऊया, घरी गेल्यानंतर मी तुम्हाला तिथून पैसे देते, तुम्ही काळजी करू नका. पण रिक्षावाला कसल्याही परिस्थितीत तिचं काहीही ऐकायला तयार होत नाही. तेव्हा मात्र तिला टेन्शन आलेलं असतानाच आणि पाठीमागून भूषणचा आवाज येतो, काय रे काय झालं? तेव्हा तो म्हणतो, ह्या मॅडम माझ्यासोबत आल्या आणि आता मला पैसे द्यायला नकार देत आहे, पण ती सांगते आहे ना पैसे ती घरी गेल्यावर देईल, मग तू का बरं तिचं ऐकत नाही? तेव्हा तो म्हणतो, असे कितीतरी कस्टमर आम्हाला फ्रॉड करतात, आम्हाला फसवतात. तेव्हा तो म्हणतो, अरे एक रिक्षावाल्याने असं वागलं ना मग सगळ्या रिक्षावाल्यांचं नाव बदनाम होतं. अरे ती माझी बहीण आहे, बहीण, आणि माझ्या बहिणीशी तू ह्या आवाजात बोललेलं मला चालणार नाही. लगेच खिशातनं पैसे काढतो, त्याच्या हातात टेकवतो आणि चल निघ असं म्हणत त्याच्यावरती खूप चिडलेला असतो. आणि कधीही कुठलीही बाई असो, ती बहीण असो, आई असो, कुणाचीही असो, पण तिचा रिस्पेक्ट करायला हवा. जर ती अडचणीत असेल तर तिला समजून घ्यायला हवं. पण तो माणूस म्हणतो, असल्या खूप बायका फसवतात म्हणून मी यांच्या विश्वास ठेवला नाही. पण भूषण चिडल्यामुळे तो माणूस लगेच तिथून निघून जातो. आता मात्र त्याला रमाची काळजी वाटू लागली आहे. रमा, तुझी अवस्था ही काय झाली आहे, तू अशा अवस्थेत इथे काय करत आहेस, आपला बंटाई कुठे? तेव्हा ती म्हणते, मग तोही विचारत असताना ती सांगते की मी इथे दवाखान्यात आले होते अर्थाला घेऊन, तेव्हा मी तिच्या मागे मागे आले. पण त्याला पूर्ण गोष्ट कळलीच नाही. त्याच्या अगोदरच रमा खूप भांबवलेली असते. भांबवलेली रमा एका बाईच्या मागे धावत धावत जाते, जिच्याकडे छोटंसं बाळ असतं. त्या बाळाला पाहत पाहत रमा म्हणते, ही तर माझी अर्थ आहे का? मग ते बाई म्हणते, सॉरी हम, ही माझी मुलगी नाही, मी ना माझ्या मुलीला समजूनच तुमच्याकडे आले, सॉरी. त्याला ना खूप धक्का बसतो तिची ही असली अवस्था पाहून. नक्की झालंय काय रमा, तुझी अवस्थाही खूप खराब आहे, तू अशी का वागत आहेस? तेव्हा ती इतकी बावरलेली आणि इतकी हरवलेली दिसत असते. तो तिला म्हणतो, चल माझ्यासोबत, मी तुला एक ठिकाणी घेऊन जातो. तो ना टपरीवर तिला घेऊन जातो, तिथे पाण्याची बॉटल घेतो, तिला तोंड धुवायला सांगतो, फ्रेश व्हायला सांगतो आणि मग अक्षयला फोन करून त्याला कळवतो की इथे ना रमा मला सापडली आहे, ती खूपच भांबवलेल्या परिस्थितीत आहे.
परिस्थितीत आहे.
मग रमाला तो तिथे बसवतो. तिला बसवल्यानंतर तिला तो चहा घेणार का विचारतो. ती नाही नाही म्हणत असते, तरी तो म्हणतो, थांब मी तुझ्यासाठी एक कप चहा चहा आणतो. आणि मग चहा तिला दिल्यानंतर दोघंजणं बसून गप्पा मारत असतात. आता भूषण तिला सगळं काही विचारू लागलेला असतो, नक्की काय झालं आहे, तू अशा अवस्थेत मला का दिसत आहे, आपल्या घरी सगळं ठीक आहे ना? तेव्हा मग रमा त्याला सांगू लागते, आपल्याकडं ना रेवा आली आहे, तिने अभिशी लग्न केलं आहे. लग्न करून आल्यानंतर तिने बाळाची जबाबदारी तिच्याकडे घेऊन टाकली. आता ती सध्या आपल्या अर्थाची आई बनून आपल्या घरामध्ये राहते. आता हे सगळं ऐकल्यानंतर भूषणला खूप मोठा धक्का बसतो. शेवटी अभिने त्या त्याच्या मुलीसाठी सावत्र आई आणलीच असं म्हणत तोही बोलत असतो. दोघांच्या गप्पा चालू असतात. तेव्हा ती खूपच रडत असते. रडता रडता बोलू लागते, मला मला अर्थाची खूप आठवण येत होती. अर्थाला घेऊन ती डॉक्टरकडे आली होती. मला राहतच नव्हतं ती कुठे गेली म्हणून तिला पाहण्यासाठी मी त्यांच्या मागे मागे आले. माझ्या लक्षात पण आलं नाही की मी पैशाचं पॉकेट घरी विसरले आहे आणि मी तशीच त्यांच्या मागे मागे धावत सुटली होती. ती रडता रडता सांगू लागते, अर्थाला आता सध्या रेवाने घेतला आहे, रेवा तिची जबाबदारी घेते, त्यामुळे मला तिची खूप आठवण येते. आणि मग ते सगळं ऐकत भूषण सगळं ऐकून मग म्हणतो, ठीक आहे आपण ना अक्षयसोबत बोलू. अक्षय काय म्हणतो? ती म्हणते त्यांनीही काहीच मला प्रतिसाद दिला नाही. आजीने बाळ रेवाकडे दिले तरीही ते काहीच बोलले नाही. तेव्हा मात्र तिचं रडता रडता बांध फुटतो, खूप रडत असते आणि मग तिला समजूत घालत असतो भूषण, ठीक आहे आपण नंतर बोलूया त्याच्याशी, शांत होतो थोडीशी. तितक्यात तिथे अक्षय पोचतो. अक्षय मात्र आता रमावर चिडलेला असतो. तू कुठे होतीस इतका वेळ, मी कधीचा तुला शोधत आहे, तू घरातून सांगून तर निघायचंच ना, असं दोघांचं बोलणं चालू असताना भूषण म्हणतो, ठीक आहे आता ती सापडली ना, अरे काय अवस्था झाली तिची, नक्की काय चालू आहे तुमच्याकडे. तेव्हा तो तिला सांग त्याला सांगतो, मला माहीतच नाही ती घराच्या बाहेर कधी निघाली आणि काय झालं, मग कसं मी मला कसं समजणार तिची काय अवस्था आहे. मग तो तिला म्हणतो, माझ्यासोबत चल, तू इकडे काय करायला आली होतीस, नक्की तू कोणाच्या मागे मागे आली होतीस. तेव्हा ती सांगते, रेवा अर्थाला घेऊन डॉक्टरकडे गेली, मला वाटलं काय झालं आणि काय नाही, ती डॉक्टरकडे गेल्यामुळे मला खूप भीती वाटायला लागली, माझ्या बाळाला काय झालं तर नाही ना, म्हणून मी त्यांच्या मागे मागे निघाले, माझ्या लक्षातच आलं नाही, मी पर्स पण घेतली नाही आणि तशीच रिक्षात बसून मागे मागे त्यांच्या आली. हे सगळं ऐकल्यानंतर मात्र आता खूप चिडलेला असतो अक्षय. तुला अर्था सोडून ह्या जगात काही दिसत नाही, स्वतःची परिस्थिती अवस्था काय करून ठेवली आहे, चल माझ्यासोबत एक ठिकाणी. ती नाही नाही म्हणत असते. तेव्हा भूषण म्हणतो, तू ना बंटायचं ऐक, तो नेतोय तिकडे जा बरं. तेव्हा तोही म्हणतो, मी सांगतोय ना माझ्यासोबत थोडाच वेळ चल, मग मी तुला घरी अर्थाकडे घेऊन तर जाणारच आहे ना. मग तो भूषणही समजून सांगतो. मग रमा म्हणते ठीक आहे चला.
समजून सांगतो. मग रमा म्हणते, ठीक आहे चला.
भूषण देवाकडे प्रार्थना करू लागतो, देवा ह्या सगळ्यांच्या वारीचा तू ह्या जोडप्यालाही फायदा दे रे, त्यांचीही वारी घडू दे, त्यांच्या हातून एवढं पुण्याचं काम घडतं आणि त्यांच्यावरतीच इतके संकटं येतात, त्यांची संकटं घालव पांडुरंगा, असं म्हणत देवाकडे तो प्रार्थना करत असतो. इकडे अक्षय एक ठिकाणी रमाला घेऊन आलेला आहे, जिथले सगळे लोक काहीतरी फोडताय, काहीतरी तोडताय, काहीतरी तोडताड, सगळं राग काढण्याचं काम चालू असतं तिथे. तिथे आल्यानंतर तो सांगतो, हे ना असं ठिकाण आहे जिथे आल्यानंतर आपण आपल्या मनातला सगळा राग काढायचा असतो त्या वस्तूंवरती. आपल्या घरामध्ये आपल्याला कुणाला काही म्हणता येत नसतं, त्यावेळी इथे यायचं. याला अँगर स्टेशन म्हणते. आणि ह्या स्टेशनवरती आल्यानंतर आपण इथे कुठल्याही वस्तूवरती राग काढू शकतो. आपल्या मनातलं सगळं जे आहे ना, आपण जे कोणाला बोलू शकत नाही, कोणाला म्हणू शकत नाही, ते सगळं मनातलं इथे येऊन बाहेर काढायचं. काही लोकांकडे तर घरातली आपली हक्काची माणसंही नसतात ज्यांच्यावरती राग काढू शकतात, ते ते सगळे लोक इथे येतात. तेव्हा तिला हे फार विचित्र आहे असं वाटू लागतं. ती म्हणते मला इथे थांबायचं नाही, इथे सगळं असलं विचित्र घडतंय, माझा जीव घाबरतोय, मी नाही थांबणार इथे, मला आत्ताच्या आत्ता घरी घेऊन चला. तेव्हा अक्षय तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो, हे बघ मी तुला काय सांगायचं आणि काय म्हणण्याचा प्रयत्न करतोय, हल्ली तू अर्था हे सोडून काहीच तुझं जगच राहिलेलं नाही. तेव्हा ती म्हणते मला काहीच समजवू नका, मला काहीच ऐकायचं नाही, प्लीज मला इथून घेऊन चला, आपल्या घरी अर्थाकडे जायचं आहे मला. तेव्हा अक्षय तिला समजूत घालत असतो, हे बघ प्रत्येक व्यक्तीला कसला तरी राग येतच असतो ना, तो राग बाहेर निघायला हवा. तुझा राग बाहेर निघत नाही, तो आतल्या आतच बसतोय, त्याने तुझं काय होतंय तुला माहिती आहे तरी आहे का? ती तयारच होत नाही काय ऐकण्यासाठी. तेव्हा तो तिला एक ठिकाणी बस म्हणतो आणि तिला खुर्चीत बसवतो, तिला तिला तिथे समजून सांगण्याचा प्रयत्न करतो, हे बघ प्रत्येक व्यक्तीच्या मनात काहीतरी दडलेलं असतं, ते बाहेर जर निघालं नाही तर ते फुग्यासारखं फुटून जातं. आपण मेंदू आणि आपला हृदय समज जे फुग्यासारखं आहे, ज्याच्यामध्ये राग तर भरतोय, फुगतोय फुगतोय, राग भरतोय, पण आपण राग बाहेर काढलाच नाही, पण तो फुगा फुगत गेला फुगत गेला, एक दिवस काय होईल त्या फुग्याचं? तर ती म्हणते ब्लास्ट, फुटून जाईल माझं डोकं हृदय. तेव्हा तो म्हणतो हेच मी सांगतोय, तू तुझ्या मनातला राग काढ. आरती वहिनी सगळ्यात पहिले या घरामध्ये आली तेव्हा तू त्यांच्या जवळची होती, त्यांना तू किती आवडायची, तुझ्यावर किती प्रेम करायच्या, पण ते अचानक आपल्याला सोडून गेल्या. आणि सोडून गेल्यानंतर बघ आपण बाळाची किती मनापासून जबाबदारी घेतली, जबाबदारी घेतल्यानंतर आपण बाळाला सांभाळलं की नाही? तू तुझा हट्ट होता म्हणून मीही बाळाला सांभाळलं, आपण सगळी जबाबदारी घेतली. पण एक दिवस काय झालं, आपल्या आयुष्यात रेवा पुन्हा वापस आली. माझ्या आयुष्यात तर तिने वाट लावलीच होती, आता माझ्या भावाच्या आयुष्याची ती वाट लावत आहे. आणि तिने आपल्याकडनं बाळ कधी हिसकावून नेलं आपल्याला कळलंसुद्धा नाही. आपल्या मनात किती राग आहे तुझ्या लक्षात येते का? तो फुगा फुगला आहे पण तो सोडायला पाहिजे ना, तो जर तसाच धरून ठेवला ना तो फुटून जाईल. म्हणून मी तुला सांगते, तुझ्या मनातला राग जे काही असेल तू आता इथे ह्या मिनटाला बाहेर काढून टाक आणि मी जे सांगतोय ते ऐक. जर राग बाहेर काढला नाही तर त्याचा डोक्यामध्ये काय परिणाम होईल याचाही सांगता येणार नाही. तू फक्त एकदा तुझ्या मनातला राग इथे ह्या वस्तूंवर काढून बघ, तुला बरं वाटेल. तुला बरं वाटलं नाही तर मग आपण पुन्हा घरी जाऊया. मग रमा विचार करते, खरंच रेवाने माझ्या आयुष्यात येऊन माझं सगळं काही हिरावून घेतलं, माझ्या बाळाला माझ्यापासून दूर केलं. खरंच ती रेवा असं वाटतं तिचं ना तोंडच असं झोडून काढावं, कशाने तरी फोडून काढावं. मग ती ठरवते. इकडे मात्र अभि आणि रेवा बाळाला घरी घेऊन आलेले असतात. घरी घेऊन आल्यानंतर ते सगळं काही डाएट वगैरे चेक करत असतात. अभिला मात्र फर फार चिडचिड होत असते, हे काय लहान मुलाचं हे सगळं निगोतीनी करणं, वेळ वाया घालवणं हे.
तेव्हा आजीही तिथे फोनवर बोलत आलेली असते आणि ती बघते, अरे वा, फॅमिली फिरून फारून आली वाटतं, काय म्हणताय डॉक्टर बाळाचे? तेव्हा रेवा सांगू लागते, आम्ही सगळं चेकअप केलं, सगळं रुटीन त्यांनी आम्हाला सांगितलं, कसं काय खाऊ घालायचं, काय करायचं, आता आम्ही सगळं तसं फॉलोही करणार आहे. आणि मग अभि बोलू लागतो, हे सगळं टाईम वेस्टिंग आहे, मला ना फार चिडचिड होते, बाळाला सांभाळणं, कितीतरी वेळ देणं, वेळ एवढा घालवावा लागणार बाळासोबत मला तर माहीतच नव्हतं. तेव्हा आजी म्हणते, तुझ्याही आई आईवडिलांनी तुझ्यासाठी वेळ घालवला म्हणून तर तू आज इतका मोठा बनलास ना, तू विसरला असशील, पण हे प्रत्येक आईचं आणि बापाचं कर्तव्य असतं. तेव्हा रेवा ही अभिला समजवत असते, हो अभि आपल्याला वेळ तर द्यावाच लागेल, बाळ आपलं आहे ना. तेव्हा आजीशी बोलण्यासाठी रेवा एक गोष्ट काढते. तेव्हा आजी म्हणते, सांग काय आहे, घाबरू नकोस. रेवाला भीती वाटत असते, ती ना सारखी अभिला म्हणत असते, अभि तू बोल, पण अभिही काहीच बोलत नाही, तो तोंड फिरवून घेतो. आणि आजी त्यालाही विचारत असते, दोघांच्या मनात काय आहे सांगा तरी. तो सांगत नाही हे तिच्या लक्षात आल्यानंतर मग ती आजीला सांगू लागते, आजी मला तुमच्याशी ना एक गोष्ट सांगायची आहे, बोलायची आहे. मग ती आजी म्हणते, सांग तू तरी सांग काय सांगायचे. मग आजी म्हणते, ही फ्रेम कसली? आता त्या फ्रेमवरनं तिला काय सांगायचे तिलाच ठाऊक. पुढे आपल्याला असे पाहायला मिळेल की रेवा त्या अँगर सिस्टमचे कपडे घालते, तिथले सगळं ॲक्सेसरीज सगळं घालून घेते आणि मग अक्षय समोर जाऊन उभी राहते. अक्षय तिला म्हणतो, ह्या इथल्या प्रत्येक गोष्टीवर तू तुझ्या मनातला राग काढू शकते, हवा तेवढा राग तू बाहेर काढ आणि बाहेर काढल्यानंतर तुझं मन मोकळं होईल, मन मोकळं झाल्यानंतरच तुला काहीतरी करावंसं वाटेल. ती ना प्रत्येक गोष्टीला आता तोडायला फोडायला सुरुवात करते आणि प्रत्येक गोष्ट इतकी फोडते आणि फोडल्यानंतर तिचं मन थोडं हलकं वाटायला लागतं तिला आणि इतकी जोरजोरात रडू लागते. रडता रडता मग ती खाली बसते. तिला अक्षय समजूत घालत असतो, तिची ताकद वाढवत असतो तो. घरी आल्यानंतर तिचा एक गोष्टीकडे लक्ष जातो. एकदम हॉलमध्ये मोठ्या भिंतीवरती त्यांनी एक फ्रेम लावलेली आहे, ज्या फ्रेममध्ये रेवा, बाळ आणि अभि असं चित्र दिसतं तिला. ते पाहिल्यानंतर तिचा संताप होतो, पण रेवा म्हणते, हा आमचा फॅमिली फोटोग्राफ, आता आमची फॅमिली कंप्लीट झाली ना, सुंदर दिसतो ना फोटो. आता पुढे जे काही होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत आम्ही लवकरात लवकर घेऊन येऊ शकतो. आणि चला तर मग आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.